अक्षय तृतीयेला जुन्नर शहराची शिवाईदेवी यात्रा संपन्न होत असते. त्या शिवाईदेवी यात्रेचं नियोजन होण्यासाठी, इथून पुढचं नियोजन करण्यासाठी कांबळा बैठकीचं आयोजन केलं जातं. आज कांबळा बैठकीचं नियोजन करून या ठिकाणी इथून पुढच्या कार्यक्रमांच्या नियोजनाला खऱ्या अर्थानं सुरुवात होते असं मानलं जातं. ही खूप वर्षांची आख्यायिका आहे. या ठिकाणी माझ्यासोबत बोलण्यासाठी या सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यापैकी श्याम खोत आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात ही यात्रा सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात पार पडत असते. कशा प्रकारे यात्रेचं नियोजन केलं जातं, काय काय याच्यामध्ये समस्या येतात आणि त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी कोणाकोणाचं कशा पद्धतीने सहकार्य होत असतं. स्वागत आहे आपल्या आय वन न्यूजमध्ये. गेली 17 वर्षापासून आपण हिरिरीने यामध्ये सहभागी आहात, अनेक सदस्य याच्यामध्ये आपण सहभागी करून घेतले. या कांबळा बैठकीच्या नंतर पूर्ण खऱ्या अर्थाने नियोजनाला सुरुवात होती. कशा प्रकारे आपलं नियोजन असतं, काय समस्या येतात आणि कसं निराकरण?
सर्वप्रथम जुन्नर शहर शिवाईदेवी यात्रा कमिटीच्या वतीने आय वन न्यूजचा या ठिकाणी धन्यवाद. अतिशय चांगल्या प्रकारचं उपक्रम आय वन न्यूजने या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये गेली 5-6 वर्षापासून या ठिकाणी चालवलेला आहे. आणि जुन्नर शहराची जी यात्रा आहे ती जुन्नर शहराच्या पंचक्रोशीत, त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यापर्यंत जर कशी पोहोचवता येईल आणि यात्रेचं प्रसिद्धी करण्याचं काम या ठिकाणी आय वन न्यूजच्या मार्फत केले जात आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे गेली 16 वर्षापासून जुन्नर शहर शिवाईदेवी यात्रा कमिटी या ठिकाणी यात्रेचं आयोजन करत आहे. यावर्षी हे 17वं वर्ष आहे. नुकतंच आपण कांबळा बैठकीचं उद्घाटन आपल्या जुन्नरचे प्रथम नागरिक सन्माननीय शांभव पांडे, त्याचप्रमाणे उपनगराध्यक्ष सौ अलकाताई फुलपगार, नगरसेवक समीर भगत, नगरसेवक गटनेते दीपेश भैया परदेशी, त्याचप्रमाणे आय वन न्यूजचे संपादक पवनजी गाडेकर, त्याचप्रमाणे व्यापारी असोसिएशनचे मनोज जुनावत, मेडिकल असोसिएशनचे सुहास भगत, सुहास चिखले, त्याचप्रमाणे बिल्डर असोसिएशनचे सदस्य, त्याचप्रमाणे आपल्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष विष्णुबा बोराडे, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष सन्माननीय आकडबल साहेब, उपाध्यक्ष बिहारीलाल परदेशी, सचिन गिरी, बाळासाहेब मंचरकर, खजिनदार अनिल शेठ रोकडे, माजी अध्यक्ष राजू शेठ खत्री, त्याचप्रमाणे संस्थापक अध्यक्ष शंभूराजे गाजरे, ज्येष्ठ सदस्य पानसरे गुरुजी, त्याचप्रमाणे माऊली शेठ शिंदे आणि उपस्थित सर्व विक्रम कुरे साहेब, त्याचप्रमाणे राजू शेठ बकरे, या सुरेश घोले, या सर्वांच्या उपस्थित आपण या ठिकाणी कांबळा बैठकीचं आयोजन केलं. आणि इथून पुढची रूपरेषा अक्षय तृतीयेला जी यात्रा होत असते, अक्षय तृतीयेच्या एक दिवस अगोदर व एक दिवस नंतर या 3 दिवसाचं नियोजन आपण या ठिकाणी इथून पुढे आपण करणार आहोत. या यात्रेसाठी जुन्नर शहरातील तमाम नागरिक, त्याचप्रमाणे स्वयंसेवी संस्था, सर्व सार्वजनिक मंडळ, त्याचप्रमाणे बचत गट असतील, तनिष्का ग्रुप असेल, जिजाऊ महिला विकास मंच असेल, त्याचप्रमाणे तुळजा भवानी प्रतिष्ठान, जुन्नर शहरातील सर्व पतसंस्था, बँका, सरकारी कार्यालय, जुन्नर नगर परिषद, त्याचप्रमाणे जुन्नर पोलीस स्टेशन, PWD असेल, MSCB असेल, या त्याचप्रमाणे आमचे बिल्डर असोसिएशनचे सर्व सदस्य, रेशन दुकानदार संघटना, किराणा व्यापारी असोसिएशन असेल किंवा भाजीपाला व्यापारी असेल, या सर्वांच्या सहकार्याने आपण या जुन्नर शहराची यात्रा साजरी करत असतो. ही यात्रा साजरी करण्यामागे जुन्नर शहरातील प्रत्येक घराचा या मागे सहभाग असावा, त्या दृष्टीने आपण आजपासून कांबळा बैठकीचं नियोजन करून या ठिकाणी खऱ्या अर्थाने वर्गणीसाठी सुरुवात करत असतो. आणि जुन्नर शहराची यात्रा ही सर्वसामान्यांना, सर्व नागरिकांना आपली कशी वाटावी त्या दृष्टीने आपण या ठिकाणी आजपासून वर्गणीसाठी सुरुवात करत असतो. आणि ही वर्गणी प्रत्येक जुन्नरकरांचा या यात्रेमध्ये सहभाग असावा त्या दृष्टीने प्रत्येक घरातील म्हणजे प्रत्येक उमरा वर्गणी आपण घेत असतो. यथाशक्ती ज्यांना शक्य होईल त्याप्रमाणे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी वर्गणी घेत असतो आणि त्या प्रत्येकाचा सहभाग त्या यात्रेमध्ये कसा राहील त्या दृष्टीने त्याचं आपण नियोजन करत असतो.
नक्कीच, तर यावर्षी अध्यक्षपद भूषवणारे ज्येष्ठ नागरिक म्हणता येईल त्यांना विष्णू काका बोराडे हे या ठिकाणी अध्यक्ष झालेले आहेत. कशा प्रकारे अध्यक्षपदाची धुरा त्यांच्यावर आहे, कशी जबाबदारी पार पडणार आहे, कसा अनुभव आहे काका? अध्यक्षपद आपण स्वीकारलेलं आहे, आपल्याला जुना अनुभव पण आहे, कशा प्रकारे आपण याचं नियोजन करणार?
या यात्रा कमिटीचं नियोजन माझे सर्व सदस्य, माझे सहकारी मित्र सर्व जे आहेत, आम्ही सगळे एक विचाराने एक मताने सर्व नियोजन पार पाडतो. आणि कुठल्याही गोष्टी ज्याला पडेल ते काम जो प्रत्येकजण उचलतो आणि ते काम फत्ते पाडून यात्रा कशी चांगल्या प्रकारे होईल, आपल्या घरातलंच कार्यक्रम आहे असं समजून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी काम करतो. ही प्रथमतः मी त्या सर्व सदस्यांचं मी पहिलं आभार मानतो, कारण 16 वर्षापासून मी लहानापासून तर मोठ्यापर्यंत जेवढे सदस्य आहेत आमच्या याच्यातले तेवढे देखील हरिरीने, जिद्दीने आणि तनमनधनाने या ठिकाणी सर्व सहकार्य करतात. त्याबद्दल त्यांचं मानावं तितकं थोडं आभार आहेत. आणि त्याचप्रमाणे मी जनतेला देखील आवाहन करतो की या ठिकाणी कुठल्या गोष्टीचं या यात्रेला गेली 16 वर्ष आम्ही ही यात्रा चालू केलेली आहे. या यात्रेमध्ये कुठल्याही आम्हाला सरकारी अनुदान किंवा कुठलं देणगी वगैरे स्वरूपात काही नाही आहे. आम्ही उमरा वर्गणी गोळा करून या ठिकाणी हे सर्व 3 दिवसाचे कार्यक्रम पार पाडतो. ते तुमच्याच सहकार्याने, त्याबद्दल मी गावच्या सर्व मंडळींचे पहिले आभार मानतो. आणि आता देखील या 17 वर्षात मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी या जो 17 वर्षाचा कार्यक्रम आम्ही आखलेला आहे, हे 3 वर्ष कार्यक्रम ठेवले, 3 दिवस कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या 3 दिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन चांगल्या प्रकारे व्हावं त्यासाठी तनमन धनाने सर्वांनी सहकार्य करावं असं मी सर्व गावच्या मंडळींना, सर्व असोसिएशनना, भाजीपाला शामरावनी सर्वांनी सांगितले, सर्वांनी मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करावं आणि यात्रा पार कशी पडेल या ठिकाणी सर्वांनी लक्ष द्यावं असं मी सर्वांना विनंती करतो.
नक्कीच सर, ग्रामस्थांनी याच्यामध्ये हिरिरीने सहभागी होऊन या यात्रेला सहकार्य करावं अशी विनंती अध्यक्षांच्या वतीने करण्यात आली आहे.